मनभा येथे एक दिवसीय भव्य बौद्ध धम्म परिषद सांस्कृतिक कार्यक्रम मी साहेबाची एकपात्री प्रयोगाला प्रतिसाद, सोबतच दणदणीत भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न. कारंजा लाड. कारंजा लाड तालुक्यातील काही अंतरावर असलेले ग्राम मनभा येथे सिद्धार्थ नवयुवक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त एक दिवसीय भव्य बौद्ध धम्म परिषद स्थळ मनभा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम येथे गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शीतल बापू देशमुख, गावातील ज्येष्ठ नेते, पंचायत समितीचे सभापती माननीय प्रदीप बापू देशमुख आणि उपसरपंच मुजुमोलदीन शेख चांद, माननीय सिद्धार्थ देवरे, संकेत नाकले आणि घनश्याम आलामे, इतर सामाजिक राजकीय क्षेत्रातील मंडळी उपस्थित होती. तसेच या कार्यक्रमाला रुचकर वळण देण्याकरिता कुमारी आम्रपाली बोलके हिने सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून मी साहेबाची रामू एकपात्री प्रयोग नाटिका केली. या नाटिकेला गावातील समस्त नागरिकांनी प्रतिसाद दिला. तसेच ही नाटिका संपन्न झाल्याबरोबर दणदणीत भीमगीतांच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाला कार्यक्रम सादर करण्याकरिता महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक स्वप्नील मेश्राम आणि त्यांचा संच नागपूर येथून, तर मुकाबला महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायिका सपनाताई खरात आणि त्यांचा संच अकोला येथून भीमगीतांचा दणदणीत मुकाबला कार्यक्रम संपन्न केला. या कार्यक्रमाचे आयोजन सिद्धार्थ नवयुवक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने होऊन याला यशस्वी करण्याकरिता खालील मंडळींनी अथक प्रयत्न केले. संतोष भाऊ मोकळे, कुमारी आम्रपाली बोलके, योगीराज वानखडे, अक्षय चव्हाण, माणिक चव्हाण, किरण वानखडे, अक्षय बोलके, आर्मी मॅन मोहन भाऊ बोलके, चंद्रपाल बोलके, राजू मोतीराम बोलके, डेव्हिड बोलके, सागर भाऊ बोलके, उमेश बोलके, चंदन बोलके, सुनील बोलके, रत्नाताई भालेराव, राहुल इंगोले, सुजल इंगोले, प्रणव धवने, रोहन वानखडे, विकास कदम, अजय बोलके, सोहम बोलके, दर्शन मोकळे, पप्पू मोकळे आदीसह इतरही तरुण मंडळी व महिला पुरुषांनी साथ सहयोग दिला. संपूर्ण छायाचित्रीकरण विनोद कुमार गणवी, संपादक.
News 24 लाईव्हमध्ये आपले मी विनोद कुमार स्वागत करीत आहे. आज आपण मनभा येथे आहो. मनभा येथे सिद्धार्थ नवयुवक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134व्या जयंतीनिमित्त भव्य असा एक दिवसीय बौद्ध धम्म कार्यक्रम घेण्यात आला आहे. याच्या काही मंडळी, आयोजक मंडळी आपल्याशी जुळले आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया. ओके, आपण यांना विचारूया काही प्रश्न. हा जो कार्यक्रम एक दिवसीय भव्य बौद्ध परिषद कार्यक्रम ठेवला, हा कशा निमित्त?
जय भीम. माझं नाव कुमारी आम्रपाली बोलके. हा जो कार्यक्रम आम्ही आयोजित केला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 134व्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय संतोषभाऊ मोकळे यांच्या प्रयत्नामुळे हा कार्यक्रम घडवून आणला आणि आदरणीय माणिकभाऊ चव्हाण यांनी ही जागा 25 ते 30 हजाराचं त्यांचं नुकसान झालं तरी त्यांनी आम्हाला ही जागा कार्यक्रमासाठी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे खरंच मनस्वी आभार व्यक्त करते. आणि सिद्धार्थ नवयुवक मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि पंचशील न्यू मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांनीही या कार्यक्रमामध्ये खूप प्रयत्न केले आणि हा कार्यक्रम घडवून आणला. आणि आपल्या बौद्ध उपासिका म्हणजे महिला मंडळ यांचेही या
कोणाचे विचार बोल सल्ला घ्यायचा विचार, पण थोडा त्रास झाला आहे, पण कार्यक्रम अखेरी सक्सेसफुल झाला आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपले.
सर्वात जास्त अर्थसहाय्य वर्गणीसाठी झाला का?
सरकारच्या वर्गणीसाठी खूप झाला आम्हाला.
अशा कार्यक्रमाला भरपूर ठिकाणी वर्गणीसाठी त्रास होतो, तरी समाजाला माझे एवढीच आव्हान आहे की अशा कार्यक्रमाला वर्गणी बिलकुल करा. आपण कुठेही पैसा खर्च करतो, अशा कार्यक्रमाला वर्गणी दिले तर आपण या कार्यक्रमाची रूपरेषा कशी नियोजित केली?
जय भीम. मी अक्षय चव्हाण. या कार्यक्रमाची रूपरेषा आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आयोजित केलेली आहे, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रसार व्हावा या धम्म परिषदेच्या माध्यमातून आम्ही हे नियोजन केलेले आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा अशी की सकाळी 8 वाजतापासून आम्ही हा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि टप्प्याटप्प्याने चौथ्या सत्रापर्यंत आम्ही पोचलेलो आहे. आणि आता येणारे सर्व मान्यवरांचे प्रमुख पाहुण्यांचे सत्कार समारोह आणि त्याचप्रमाणे बुद्ध धर्माच्या <clears throat> प्रसाराचा गीतांचा कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केलेला आहे. बस.
दणदणीत असा बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम.
समधी कामे करायची, धुनी भांडी शेण काढणं, गौऱ्या थापणं, आईने मला ही समधी कामे शिकवली होती. त्याचबरोबर आईने आमच्यावर संस्कारही चांगले चांगले घातलेले. थोरा मोठ्यांचा आदर करायचा, कोणाला काही बोलायचे नाही, असे आमच्या आईने आमच्यावर संस्कारही चांगले चांगले घातलेले होते. जसजसा दिस जायचा तस तसा आईचाही आजार वाढतच होता. जसजसा दिस जायचा तस तसा आईचाही आजार वाढतच होता. एक दिवस आईचा आजार लई वाढला, एक दिवस आईचा आजार लई वाढला. बाण काकाला बोलवून घेतलं, बाण काकाला बोलवून घेतलं. तसा मामा आला. मामा आईला पाहून लय रडू लागला, मामा आईला पाहून लय रडू लागला. आईनं आम्हाला जवळ बोलवलं, आईनं आम्हाला जवळ बोलवलं. माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि मला म्हणाली, रामी रामी या दोन पोरांना सांभाळ, रामी या दोन पोरांना सांभाळ, आता तूच यांची आई. असं म्हणताच आईचा हात गळून पडला, असं म्हणताच आईचा हात गळून पडला. आता मला आई राहिली नाही, आता मला आई राहिली नाही. बाण आईचा अंतिम संस्कार केला, बाण आईचा अंतिम संस्कार केला. दुःखात असतानाच बा म्हणायला लागला, संकट हे कधी एकटी येत नाही. बाला लकवा झाला, बाचं शरीर लुळं पडलं, बाला कामावर जाता ना बाचं शरीर लोळं पडलं. मग घराची समधी जबाबदारी माझ्यावर आलेली. म्या घरातली समधी जबाबदारी माझ्यावर आलेली. म्या शेंगोळा करायचे, गवऱ्या थापायचे आणि त्या विकायचे आणि त्यात घर चालवायचे. बालाही झाडपाल्याचं औषध द्यायचे. बा मला म्हणायला, रामी रामी तू तर माझी आताच आई झाली ग. माझी आई सुद्धा मला लहानपणी अशीच नाव धू घालायची. असं म्हणताच बाचे डोळे भरून यायचे. असं म्हणताच बाचे डोळे भरून यायचे. बानं आम्हाला बोलावलं. जसजसा दिस जायचा तस तसा बाचाही आजार वाढतच होता. जसजसा दिस जायचा तस तसा बाचाही आजार वाढतच होता. एक दिवस बाचा आजार लय वाढला. आम्ही काकाला बोलवून घेतलं. काका आला आणि काका बाला पाहून लय रडू लागलं. बानं आम्हाला जवळ बोलवलं. गौराला आणि शंकरला फोटोशी धरलं. बानं आम्हाला जवळ बोलवलं, गौराला आणि शंकरला फोटोशी धरलं. माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि मला म्हणाला, रामी रामी या दोन पोरांना सांभाळ, तूच यांची आई आणि तूच यांची बा. असं म्हणताच बानी डोळे झाकून घेतले. असं म्हणताच बानी डोळे मिटून घेतले. आणखी या काळाने एवढ्याशा जीवाचा लचका तोडला. आणखी या काळाने एवढ्याशा जीवाचा लचका तोडला. आणखी या काळाने माझं आई बा नेलं. आता आम्हाला आई राहिली नव्हती, आता आम्हाला बा राहिला नव्हता. आता आम्ही राहायचं तरी कुणाकडं? काकानं बाचा अंतिम संस्कार केला. काकानं बाचा अंतिम संस्कार केला. बाला स्मशानात नेलं. बाला स्मशानात नेलं. बाला सरणावरती झोपवलं. शंकरच्या हाती अग्नी दिला. शंकर लहान होता, त्याला काही कळत नव्हतं. शंकर नुसता बा बा म्हणून रडत होता. मी शंकरच्या हातातला अग्नी घेतला आणि बा.
मतदार केलंय तुला, हकदार केलंय तुला, माणसात बसून माणूस केलंय तुला. मतदार केलंय तुला, हकदार केलंय तुला, माणसात बसून माणूस केलंय तुला. तरी तू साल्या, तरी तू साल्या, तरी तू साल्या, तरी तू साल्या पैमान झाला, तरी तू साल्या पैमान झाला. माझ्या बाबा साहेबांना तू असा.
मतदार गेलंय तुला, हकदार केलंय तुला, मतदार केलंय तुला. दादा मतदार केलंय तुला, हकदार केलंय तुला, हकदार केलंय तुला, हकदार केलंय तुला. माणसात बसून, माणसात बसून माणूस केलंय तुला. उठू का बाहेर ना? हा हा बरोबर. हाय भीमाच्या लेकींनो, चला उठा, पहाट झाली, चला उठा, चला चला, ए झोपणार ना, चला या, तुम्ही पण उभ्या राहा, चला आपल्याला एन्जॉय करायचा आहे, चला या लवकर,
चला
या लवकर, चलो जल्दी या ताई, या, खूप डान्स केला, या आता, या. चला चला पटकन, आपल्याला लवकर कार्यक्रम संपवायचा आहे. आम्हा दोन्ही कलावंतांना कार्यक्रम आहे, दूर जायचा आहे प्रोग्रामसाठी, तुमची रजा घ्यायची आहे. चला उठवा तिथं, उठवा उठवा, चला चला. टडान टडान टन टडान. मतदार केलंय तुला, मतदार केलंय, मतदार केलंय तुला, मतदार केलंय, माणसात बसून माणूस केलंय तुला. तरी तू साल्या, तरी तू साल्या, तरी तू साल्या बेईमान झाला.
What is this? Shell गेले. बटन चालू करा, बटन चालू करा, बटन बटन.
आपल्याला बैमान झालेल्या लोकांसाठी म्हणायचं आहे काय? मतदार केलंय तुला, हकदार केलंय तुला. माणसात बसून, माणसात बसून माणूस केलंय तुला. तरी तू साल्या, तरी तू साल्या, तरी तू साल्या बेईमान झाला. बाबासाहेब.
तरी तू साल्या बैमान झाला माझ्या बाबासाहेबाला म्हणून भीमाच्याच नावानं भरतोस पोट गळ्या भरतोस पोट. भीमाच्याच नावानं, भीमाच्याच नावानं भरतोस पोट गळ्या भरतोस पोट. तरी काय दुसऱ्याला, तरी काय दुसऱ्याला, तरी काय दुसऱ्याला देतोस ओट, तू देतोस ओट. घरदार दिलं तुला, कामगार केलं तुला, हलदार केलं तुला, मालदार केलंय तुला, तरी तू साल्या, तरी तू साल्या, तरी तू साल्या. साल्या, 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 साल्या. भीमाच्याच नावानं भरतोस पोट गळ्या भरतोस पोट. तरी काय दुसऱ्याला, तरी.